मी सिद्दीक शेख, संस्थापक अध्यक्ष, अपना वतन संघटना. तुम्हा सर्वांना माहीतच आहे, पाठीमागील एक वर्षापासून मी काळाखडक पुनर्वसन प्रकल्पातील भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार विरोधात लढत आहे. मागील अनेक वर्षांपासून सुद्धा मी अपना वतन संघटनेच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराय यांच्या विचारातून काम करत आहे. मागील काही दिवसांपूर्वी काळाखडक परिसरातील 500 नागरिक माझ्या ऑफिसला आले होते. त्यांनी येऊन मला लेखी तक्रार दिली होती आणि त्यांनी सांगितलेलं होतं की काळा खडकमधील जो बिल्डर आहे केतुल सोनीगरा, तो त्यांच्या हस्तकांमार्फत जोर जबरदस्ती संमतीपत्र घेत आहे, जोर जबरदस्तीने सर्वे करायला लावत आहे, जोर जबरदस्तीने ताबा पावत्या करत आहे, असं लेखी मला त्यांनी पत्र दिलं. आणि त्याच्यानंतर मी अपना वतन संघटनेच्या माध्यमातून या नागरिकांसाठी कायदेशीर पत्रव्यवहार करत आहे, कायदेशीर आंदोलन करत आहे. तर मी जे पहिलं आंदोलन केलं, तर माझं आंदोलन झाल्यानंतर येथील बिल्डर व बिल्डरच्या हस्तकांनी माझ्या विरोधात जोडो मारो आंदोलन केलं. त्यांना असं वाटलं की आम्ही सिद्दीक शेखला बदनाम केल्यानंतर सिद्दीक शेख थांबेल, परंतु मी या नागरिकांच्या हितासाठी पुन्हा कायदेशीर पत्रव्यवहार सुरू केलेला आहे आणि प्रशासनाशी वारंवार पाठपुरावा करत आहे. तर या प्रकल्पामध्ये जो गैरव्यवहार झालेला आहे, म्हणजे सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या हक्कांशी जो बिल्डर ज्या पद्धतीने चुकीचं वागतोय, त्या ठिकाणी त्यांनी संमतीपत्र जे जबरदस्तीने घेतलेले आहेत, फुगवून दाखवलेले आहेत, म्हणजे लोकांची संमती नसताना सुद्धा तो बोगस संमतीपत्र भरून त्यांनी ते दाखवलेले आहेत. तसेच चुकीचे डॉक्युमेंट्स दाखवलेले आहेत. त्यामध्ये बाहेरची लोक, मूळ नागरिकांना वगळून बाहेरच्या लोकांना त्यांनी त्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे. पोलीस बळाचा तो वापर करत आहे. ह्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, या विरोधात मी कायदेशीर लढत आहे. माझी ही लढाई कायदेशीर आहे आणि माझं त्या बिल्डरला किंवा त्यांच्या हस्तकांनाही माझं म्हणणं होतं की तुम्ही कायदेशीर लढा, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने त्यानंतर सुद्धा माझ्या विरोधात बाहेरचे काही लोक बोलवून त्या लोकांना पैसे देऊन माझ्या विरुद्ध मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला आणि खोटी तक्रारी माझ्या विरोधात दिल्या. शेवटी एवढं त्रास देऊन सुद्धा, मला बदनाम करून सुद्धा मी काही मानलो नाही आणि मी माझी कायदेशीर लढाई लढत आहे. तर काल सुद्धा बिल्डरची काही लोक माझ्या ऑफिसला आली, मला धमकावण्याचा प्रयत्न केला, परंतु मी ती झोपडपट्टीतले लोक असल्या कारणाने, तीच तिथलीच रहिवासी असल्या कारणाने मी त्यांना कसल्या पद्धतीचं काही त्यांच्याविरुद्ध कसली तक्रार दिली नाही. आत्तापर्यंत त्या लोकांनी माझ्यावरती हल्ला करणे असो किंवा माझ्याविरुद्ध खोट्या तक्रारी देणे असो, माझी बदनामी करणे, फेसबुकवरून सुद्धा माझी बदनामी करणे, असे अनेक प्रकार केले आहेत. परंतु आत्तापर्यंत मी कधीही त्यांच्याविरुद्ध एखादी तक्रार सुद्धा दिलेली नाहीये. असं असताना हा प्रकल्पच्या विरोधात मी लढत आहे, प्रकल्पामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात मी लढत आहे, प्रकल्पामध्ये झालेल्या गैरव्यवहाराच्या विरोधात मी लढत आहे. जर तुमचं जर काही सगळं ओके असेल तर तुम्ही प्रशासनाशी भांडा, मी माझ्या पद्धतीने कायदेशीर लढत आहे. असं असताना परवा दिवशी म्हणजे 11 तारखेला या लोकांनी, म्हणजे मी कुठल्याच गोष्टीत माघार घेत नसल्याने या प्रकल्पातील भ्रष्टाचार उघडकीस आणण्याचा मी चंग बांधलेला आहे. केतुल सोनिगरा हा जो बिल्डर आहे तो वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना हाताशी धरून जो ज्या पद्धतीने मनमानी कारभार करत आहे, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा सच्चा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मी ह्यांच्यासमोर झुकलो नाही, मी माघार घेतली नाही. त्याच्यामुळे 11 तारखेला यांनी माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या ज्या जो फिर्यादी आहे किंवा हे जे काही लोक आहेत ह्या लोकांनी म्हणजे त्या स्थानिक लोकांशी वादविवाद त्यांचा झाला होता. काळा खडकमध्ये स्थानिक लोकांशी वादविवाद झाला होता आणि वादविवाद झाल्यानंतर ह्या लोकांनी म्हणजे त्या ह्याच्यामध्ये माझं नाव त्या FIR मध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की त्या लोकांनी म्हणजे सिद्दीक शेख यांनी सांगितलं वगैरे. तर मी जी लढाई लढतोय तर ही लढाई लढत असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांचा दबाव पोलिसांवरती आला आणि पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. कारण ही जी काही सगळी घटना घडलेली आहे त्या घटनेसंदर्भात मी स्वतः PI Kolatkar साहेब असतील किंवा ECP साहेब असतील, DCP Vishal Gaikwad साहेब असतील, या सर्वांना मी स्वतः फोन केले. त्यांनी फोन रिसीव्ह केले नाही. त्यानंतर मी स्वतः त्यांना मेसेजेस केलेत की असा असा काही प्रकार तिकडे घडतोय, तुम्ही लक्ष घाला. कारण मी त्यावेळेस देहूरोडच्या एका हॉस्पिटलमध्ये होतो. माझ्या आईची तब्येत बरी नव्हती, त्या ठिकाणी मी असल्या कारणानं मी तिकडे जाऊ शकलो नाही. आणि मी ते ट्रीटमेंट घेतल्यानंतर आईला घेऊन मी माझ्या बंधूच्या घरी गेलो देहूरोडमध्ये, साईनगरमध्ये. आणि तो पूर्ण वेळेस मी त्या ठिकाणी असताना सुद्धा पोलिसांनी सुद्धा म्हणजे कसलाही शहानिशा केली नाही. आणि त्या त्या FIR मध्ये माझं नाव टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीची कलमं त्याच्यामध्ये टाकलेली आहेत सर्व खोटारडेपण आहे. म्हणजे कसलीही शहानिशा न केली आणि एक सच्च्या सामाजिक कार्यकर्त्याला कसं बदनाम करता येईल, एक सच्च्या सामाजिक कार्यकर्त्याला कसं थांबवता येईल, अशा पद्धतीचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे माझं एवढंच म्हणणं असेल की तुम्ही मला कितीही त्रास द्या, माझ्यावरती कितीही खोटे गुन्हे दाखल करा, मी थांबणार नाही. आज तुम्ही माझ्यावरती एक गुन्हा दाखल केला, या सर्वसामान्य जनतेसाठी, या देशासाठी मी एक नाही 100 गुन्हे जरी माझ्यावर दाखल केले तर मी हे सगळं झेलण्यासाठी तयार आहे. मी माझी जी मला न्याय मिळेपर्यंत माझी जी कायदेशीर लढाई असेल ती माझ्या पद्धतीने लढणार आहे. परंतु पिंपरी चिंचवडमधील माझ्या सर्व शाहू फुले आंबेडकरवादी संघटनांना एकच सांगणं आहे की माझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला, जो कार्यकर्ता ह्यांचं ऐकत नाही, ह्यांच्या दबावाला बळी पडत नाही, किंवा ह्यांच्या चुकीच्या प्रवृत्तीविरुद्ध बोलतो, तर ह्या सर्व गोष्टींमुळे त्यांनी माझ्यावरती आज एवढा मोठ्या प्रकारचा गुन्हा दाखल केलेला आहे. या सर्व गुन्ह्याचा जाब आपण सर्वांनी संबंधित पोलीस यंत्रणेला विचारला पाहिजे, संबंधित प्रशासनाला विचारला पाहिजे, अशी माझी एक छोटीशी अपेक्षा आहे. परंतु मी माझी लढाई ही लढतच राहणार आहे आणि आपण सर्वजण माझ्यासोबत असाल अशी मी अपेक्षा धरतो. आणि माझ्यावरती जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा मी न्यायालयीन प्रक्रियेद्वारे रद्द करण्यासाठी पुढील प्रयत्न करणार आहे. तरी काळाखडकमधील रहिवाशांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण कसल्या प्रकारचा कायदा तुम्ही हातामध्ये घेऊ नका. जी काही लढाई आपली ती कायदेशीर लढाई करायची आहे आपल्याला. हे बिल्डर कितीही खोटं वागू देत, बिल्डरचे हस्तक कितीही खोटे बोलू देत, परंतु आपल्याला सच्चाईच्या मार्गाने आणि संविधानाच्या मार्गाने आपल्याला जायचं आहे. मी माझ्या आईची तब्येत बरी नसल्यामुळे, माझी स्वतःची तब्येत बरी नसल्यामुळे पाठीमागच्या काही दिवसांपासून माझी ट्रीटमेंट चालू आहे. परंतु असं असताना सुद्धा आणि मी त्या ठिकाणी घटनास्थळी नसताना सुद्धा माझं नाव या गुन्ह्यामध्ये गोवण्यात आलेलं आहे. आणि या ज्या पद्धतीने हे पोलीस बांधव आहेत, ज्या पद्धतीने हे वागत आहेत, ज्या पद्धतीने बिल्डरच्या सांगण्यावरून, त्यांच्या दबावावरून माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज हा गुन्हा माझ्यावर दाखल झाला आहे. अशा अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील की त्यांच्यावर सुद्धा अशा प्रकारचा अन्याय होऊ शकतो. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी घाबरायचं नाहीये, तर लढायचंय, हेच मी तुम्हाला सांगतोय. आणि आपण सर्वांनी मिळून ही लढाई एक लढा मोठा करावा अशी माझी विनंती आहे.
Press the bell icon. Never miss an update.